टिळक नगर पोलीस ठाणे येथे कार्यशाळेचे करण्यात आले आयोजन. सहा फेब्रुवारी रोजी टिळक नगर पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस आयुक्त देवनार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई पब्लिक स्कूल टिळक नगर कॉलनी या ठिकाणी भारतीय न्याय सहायता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस व भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस या नवीन तीन कायद्याच्या अंमलबजावणीस प्रारंभ करण्यात आला. तत्पूर्वी सदर कायद्याचा पोलीस अधिकारी, अंमलदार, सामान्य नागरिक व विद्यार्थी यांना ओळख व्हावी यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यशाळेत सहाय्यक पोलीस आयुक्त देवनार विभाग आबुराव सोनावणे, ॲडव्होकेट हरिदास नायर, प्रमुख वक्ते ॲडव्होकेट सागर गायकवाड हजर होते. तसेच सदर कार्यशाळेस वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत पवार साहेब, टिळकनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माने साहेब व टिळकनगर पोलीस ठाण्याचे सात अधिकारी व पंचवीस अंमलदार असा स्टाफ हजर होता. तसेच पंचवीस नागरिक व पन्नास विद्यार्थी हे सुद्धा सदर कार्यशाळेस हजर होते.